मी आहे विश्वा मी आहे कृषिवैद्य विश्वानंद. हे हे आहे रेड जॅम किंवा water apple. आज मी तुम्हाला वेगळ्याच फळाविषयी माहिती देणार आहोत. आणि हे प- त्याचं झाड आहे मागे, ते खूप आकडलं आहे त्या त्या फळां फळाने. आणि शरीरातील पाणी कमी झालं असेल, घाम येत असेल तर हे- हे खाल्लं तर पाणी भ- भरून येतं. अजून हे ह्याचा घाम कमी होतो, ह्याचा सरबत सुद्धा केला जातो. ह्याच्यात विटॅमिन सी, क जीवनसत्व सुद्धा आहे.
आणि हृदयासाठी
हृदयासाठी ह्याचा उपयोग होतो.
हृदयासाठी फायदेशीर आहे, पचनशक्ती चांगली होते, शरीरातील पाणी कमी झालं, उन्हाळ्यामध्ये आपल्याला डिहायड्रेशन खूप होतं तर ते देखील भरून यायला मदत होतो. आणि ही चव कशी आहे मित्रांनो?
ह्याची चव गोड आहे,
गोड चव आहे आणि अतिशय सुंदर फळ आहे.
आंबट चव गोड.
आणि आणखीन कुणाला आवडतं हे फळ? हे कोणी उद्योग केला हे लाकडं झाडं म्हणून?
वानराला खूप आवडते म्हणून वानरा आमच्या फांद्यात तोडून टाकले.
हां, वाननेर जो आहे तो वानरराज याच्यावरती आला होता आणि याच्यावर चढून भरपूर फळं खाल्ली आणि फांद्या देखील भरपूर मोडल्या. तर हे आहे रेड जाम, अतिशय अ, गोड आणि छान फळ लागतं. याचं आपण सरबत देखील करू शकतो, आहे की नाही? छान.